आज जेवणासाठी काय करायचंय?
काही बनव, मला काय,
काय बनवायचं, काय खायचंय?
मला जे खायचंय ते तुला बनवता येत नाही.
काय पाणीपुरी?
नाही, पिझ्झा, बर्गर, पास्ता.
मग आणि कोथिंबीरचं वाटण आहे. आज वाटणातलं कालवण.
अच्छा, चांगलं लागेल ना? काय मला सवय नाही वाटणातलं खायची,
आता कालवण बघा कशी झाली.
म्हणजे स्वतः तुला कॉन्फिडन्स नाही. मला आता स्वतःची आहुती द्यायला लागणार असं वाटतंय. एक्सपेरिमेंट माझ्यावरच झालेला आहे.
नाही अरे सगळ्यांना तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आणि आता देवपूजा पण करून घेतली आहे. प्लस आता मिस्टरांना पण चहा नाश्ता करून दिलाय. आणि आज जरा बरीचशी कामं आहेत जी की बाहेर पण आहेत, म्हणजे ते जरासं आधार कार्डचं काम करायला जायचं आहे, बरेच दिवस झालं रखडलं होतं, ते पण आज करायचं आहे. प्लस सिलेंडर ऑफिसला पण जायचं आहे, तेही काम बरेच दिवस झालं रखडले, तेही करून घ्यायचं आहे. प्लस आता सगळी कामं घरातले आवरून घेते पटापट आणि मग बेबोला भेटायला जायचं आहे. आता वहिनींचा जसा मला फोन येऊन गेला की आता बेबोची तब्येत बरी आहे म्हणून, पण माझं मन तिला भेटायला जायचं आहे. आता तिला बघते ती कितपत आता बरी आहे काय आहे, पण बघून येते. त्यानंतर मग पूर्ण घरातली कामं पटापट आवरते आणि मग निघतो जायला, कारण आज काम केलंच पाहिजे, कारण बरेच दिवस झालं काम खूप जास्त रखडले आणि त्या कामामुळे माझी पर्सनल कामं पण खूप जास्त रखडले. त्यामुळे आज दोन्ही काम देवाच्या कृपेने पूर्ण व्हावी बस एवढीच इच्छा आहे. आणि मग भेटूया आता आपण, जे काय पुढे आज दिवसभरात होईल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच, तर भेटूया पुढे.
तर केस भरपूर वाढलेत, केस कापायला चाललोय. हिची कामं चाललेत, बाहेर जायचं नाही हे करायला, कामं करायला.
कामं म्हणजे महत्वाची कामं आहेत ती, तुम्ही या पटकन, तोपर्यंत मी माझं काम आवरून ठेवते. आणि मेन दोन कामं आज झालीच पाहिजे, झाली म्हणजे ॲटलिस्ट त्याचं थोडं काहीतरी आलं पाहिजे कन्फर्मेशन.
तर सिलेंडर फक्त गॅस बुक करायचा सिलेंडर, आणि त्याच्यासाठी हिचा आधार कार्ड अपडेट नाही, मग आधार कार्ड अपडेट पण करायचं आहे. मग भेटूया, येतो केस कापून. आत्ताच केस कापून झालेत, निघतो आता, जरा सामान पण घ्यायचं आहे. तर आलो आपण घरी. कसं दिसतंय?
खूप छान दिसतंय.
नक्की शुअर
हा, चांगलं वाटतं.
वाटत आहेत ना, मधले बरोबर आहेत ना?
हा, ते लईच वाढले होते.
हा ना,
छान दिसतात पण आता.
चल जेवून घेऊया.
आता कापले, परत पुढच्या महिन्यात कापायला येतात.
चल जेवण घेऊ.
हा,
चला जेवून आम्ही बाहेर जाणार आहे काम करायला, भेटूया.
बाहेर म्हणजे समजा बाहेर फिरायला नाही, आज फिरणं नाही, आज काम आहे.
काम करायला जाणार आहे बाहेर, भेटूया. आत्ताच रेडी झालोय बाहेर जाण्यासाठी, निघतोय. थोडी कामं करतो, बघतो भेटतंय का टाईम व्हिडिओ वगैरे करायला. तर मला दे ना, काय खाते मला दे,
देते.
चिंच खाते ना, ठीक आहे चालेल, निघतो मग आता.
निघालोय आता आम्ही. ऊन पण वाढत चाललंय ना आता. आता पोचलो तर आहे सिलेंडर ऑफिसला. आता बघूया तर काय काय डॉक्युमेंट वगैरे सगळं व्हेरीफाय करायला लावतात ते. ठीक आहे. ह्या यायला एक सिलेंडर घेण्यासाठी सुद्धा किती साऱ्या झंझटमारी. इकडनं निघून दुसऱ्या ऑफिसला जायचं ना.
हा
बघू आता तिथे तरी काम होतंय की नाही होतंय. Hope so. ते मोबाईल रिक्षामध्ये कोणीतरी विसरून गेले. आपण इकडे कुठेतरी लपवून ठेवूया, जेणेकरून दुसऱ्या कोणाला तरी तो भेटून जाईल, म्हणजे जे मालक आहेत त्यांना भेटून जाईल. Bye bye.
Helmet विसरलेलो, घेतलं आता.
गॅस सिलेंडरचं कनेक्शन घ्यायचं. राहायला कुठे?
नवीन कनेक्शनसाठी फॉर्म वगैरे घेतला, निघालो आता घरी. चला.
शेगडी तर नवीनच आहे, त्यामुळे त्याच्यात काय प्रॉब्लेम येणार. आत्ताच आले आहे घरी आम्ही दोघं पण. थोडंसं काम होतं, ते बोलल्याप्रमाणे सिलेंडरचं काम होतं, सिलेंडर बुकिंग करायचं होतं, त्याच्यासाठी गेलो होतो. पण काम तर काय पूर्ण झालेलं नाही आहे, कारण एक सिंगल सिंग सिलेंडर घेण्यासाठी सुद्धा इतकी झंझटमारी असते असं वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, बघूया आता किती दिवसात होते काय होते. अजून एकदा एक दोन वेळा फेऱ्या माराव्या लागतील. ते मिस्टर घरी असल्यावरच अशी कामं पूर्ण होतात, म्हणून मग आता दुपारी जाऊन आलोय दोघं. बघू आता परत त्यांनी बोलवलं तर आहे, तर आता थोड्या दिवसांनी जेव्हा बोलवले तेव्हा जाऊन येऊ, कारण लवकरात लवकर सिलेंडर घ्यायचाच आहे. प्लस आधार कार्डचं पण काम करायचं होतं. ते गव्हर्नमेंटचं असल्यामुळे जाम स्लो कामं कामं असतात, व्यवस्थित पटापट कामं होत नाही, त्यांच्या कलाने आपल्याला घ्यावं लागतं. बघू आता चहा पण ठेवते. काय हो, चहा प्यायचा आहे आता?
हा मग हा.
ठेवू? आता चहा पण घेते, पि ठेवून घेते, म्हणजे चहा पिऊन घेतो म्हणजे झालं. मग संध्याकाळच्या जेवणाला लागायचं. आज जेवणासाठी काय करायचंय?
काही बनव, मला काय,
काय बनवायचं, काय खायचंय?
मला जे खायचंय ते तुला बनवता येत नाही.
काय पाणीपुरी?
नाही, पिझ्झा, बर्गर, पास्ता.
मग हे तुम्हाला बाहेर पण भेटेल, खाऊ शकता तुम्ही बाहेर.
मग कशाला विचारायचं काय बनवू काय
<laughs> मी काय बनवून देऊ शकते तुम्हाला?
अं, मम्मीच्या हातचं पिठलं भाकर.
मम्मी लवकर या गावावरनं, लेकाला आठवण येते पिठलं भाकरची.
मम्मी लवकर आता कधी येईल काय माहित.
येणार आहे, येणार आहे. आमची मम्मी पण येणार आहे आता लवकरच. आता सकाळी तर फोनवर बोलणं झालं, एक आठ दहा दिवसात येणार आहे. मम्मी तर आमची खूप जास्त एक्सायटेड असते, त्यांना तर खूप, त्यांचं तर म्हणजे म्हणतात ना, जे मी हे सगळं करते ना त्यासाठी त्यांचा तर मला सग सगळ्यात जास्त सपोर्ट आहे. त्यांचं सारखं झालं असतं, मी काय करायला लागले की त्यांचं म्हणणं, अगं सायली व्हिडिओ घे, अगं सायली व्हिडिओ घे. यार मम्मी माझी, माझ्या सासूबाई म्हणजे माझी मम्मीच आहे. माझी मम्मी आणि माझ्या सासूबाई इक्वल आहेत, त्या माझ्यासाठी वेगळ्या लेवलवर नाही आहेत काय हो.
हो मग.
यांची मम्मी आहेच, पण त्या माझ्या जास्त मम्मी आहेत.
हो.
बाकी आता परत थोड्या वेळात जाते, जरा चिऊची तब्येत बघते, झोपली असेल, पाच वाजले, तिचा झोपायचा टाईम असल्यामुळे झोपली असेल. तर आता एक थोड्या वेळात एक सहा साडेसहाकडे उठून उठली की बघून येते काय तब्येत आहे. आता जरा ज-, तिच्या तब्येतीत भरपूर सुधारणा आहे म्हणा. काल रात्रीपासनं पोरगी माझी जरा जास्त चांगली आहे, देव करो आणि अजून चांगली व्हावी, कारण दोन दिवसात खूप जास्त हे झालेलं तिला, जुलाब आणि उलट्यांमुळे जाम त्रास झाला होता, पण आता आहे बरी. अं, बाकी मी तिला व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही कारण तिची तब्येत ठीक नाही असल्यामुळे मग व्हिडिओत घेऊ नाही शकत. बाकी मीच तुम्हाला अपडेट करते की चिऊ बरी आहे आता. आणि ठीक आहे, आता आपण नंतर मी काय जे जेवण बनवायला घेईल तेव्हा मग तुम्हाला भेटते.
काय जेवण?
आज वालाचं बिरडं.
अरे आवाज का कमी झालाय? अरे
अहो वालाचं बिरडं
ये वाल, वालाचं बिरड.
फायनली त्याला मूर्त लागला. काय म्हणले वालाचं बिरडं करे केली वेगळीच आमटी. उशीर झालेला काय गडबडीमध्ये. आज शेवटी त्या वालांना बाहेर काढलं फ्रीजमधनं, म्हणजे आज फायनली करूनच घेऊया.
हे काय हिरो हिरो?
हिरवं नाहीये,
हा मग.
कांदा, लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीरचं वाटण आहे. आज वाटणातलं कालवण.
अच्छा, चांगलं लागल ना? काय मला सवय नाही वाटणातलं खायची, आहे ना, म्हणून बोलतोय.
हो
चल मग मी येऊ बाहेर जाऊन असंच जरा फिरतो. ठीक आहे, चला तर मग बघू आता.
मग मला पण भाजीला जायचंय.
मग येऊ ना, तुझा नाही एकटी नाही जाऊ शकत का मग?
मी एकटी जाऊ शकते, पण इथं घरात मग रक्षक एक कुलूप लावून.
हा हा ना ना ठीक आहे, चला निघतो आम्ही मग. म्हणजे मी निघतो, ही बनवते जेवण. चला बाय.
आता लागले जेवणाच्या तयारीला. पटापट जेवण आवरून घेते. इकडे करते चपात्या, इकडे झालाय भात. आता कालवण पण टाकते पटकन. अजून सुकी भाजी काय बनवायचा याचा विचार केला नाही, तर हे बनवत बनवत त्याचा विचार करते काय बनवायचं सुक्या भाजीचं. दररोज भाजीचं नाव ठेवायचं इतकं कंटाळा येतो ना, आणि काय खावं, आणि तीच तीच भाजी खाऊन पण कंटाळा येतो. म्हणून मग काय नवीन करावं हे कळत नाही. तर काल केलेली पनीर बिर्याणी, आज आता ॲज युजल चपाती, भात, भाजी, आमटी तेच करते. पटापट आवरून घेते. आता चपात्याचं होत आलंय, भात पण झालाय. तर कालवण एका साईडला टाकते आणि तोपर्यंत भाजी काय करायचं हा विचार चाललाय. सकाळ संध्याकाळ भाजी आणि भा आमटी काय करायची ह्याचा आणि भाजी आणि आमटी काय करायचं ह्याचं जाम मोठं कोडं पडतं. आणि त्यात मिस्टरांना भाकरी आवडत नाही, मध्यंतरी खात होते, आता भाकरी खात नाही. मग आता दररोज आमच्याकडे चपाती आणि भातच आणि कालवण भाजी एवढंच असतं. चपाती व्यतिरिक्त भाजी कधीतरी ऑप्शनल असते, कधीतरी. आवरून घेते पटापट आणि मग तुम्हाला भेटते.
तर जेवायला घेतलंय आज. वालाचं बिरड आहे, चपात्या आहेत, भात आहे आणि तिकडे लोणचं आहे आणि सकाळची भाजी आहे.
आमटीचा वास तर जाम भारी येतोय.
कशाची आहे का ती?
छोले.
छोलेची भाजी आहे. आमटीचा वास तर एक नंबर येतोय, तरी वगैरे मस्त आहे. काय हो, काय झालं असायला?
आता का बनवलं कशी झाली?
म्हणजे स्वतः तुला कॉन्फिडन्स नाही. मला आता स्वतःची आहुती द्यायला लागणार असं वाटतंय. एक्सपेरिमेंट माझ्यापासूनच झालेला आहे.
नाही, मी याच्या आधी पण केलंय, पण तुम्हाला ह्याच्यातलं आवडत नाही ना वाटण मधलं जेवण, म्हणून आज वाटणातलं जेवण कालवण बनवले.
हा नक्की.
हम्म सुकी भाजी करेन बोलले, भाजी विचार करते बोलले भाजी काय करायचा, विचार विचारच राहिलाय माझा.
तर वा,
नाही आज काय भाजी सुकी नाही, लोणचं देते तुम्हाला, सॉरी.
हम्म ठीक आहे, चालेल. जेवण घेतो आम्ही. तर जेवण झालंय आमचं, जेवण झालंय आमचं.
हे बघा हे करतायत, थांबा दाखवते. एक हा हे बघा,
मम्मीचा व्हिडिओ कॉल आलाय, टीव्ही मध्ये बघू शकता.
हे बघा चालू केलंय.
हे ते मला थोडं खाली केलं ना. मम्मीने लाडू बनवलेत, दाखवते ते आम्हाला. इथे व्हिडिओ कॉल चालू आहे, बायको मम्मीशी बोलते व्हिडिओ कॉलवर. आणि आता मला का दाखवतेस, तुझं कर ना जरा.
मम्मी करतायत, मम्मींनी केलंय.
हे मम्मीने लाडू बनवलेत, कुठे गेले मम्मी?
मम्मी लाडू कुठे गेले?
गेले.
लाडू दाखवा, लाडू नीट. हात काढा त्याच्यावरनं कॅमेरावरचा. हा
मम्मीने लाडू बनवले, थोडं आडवं दिसतंय पण ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल चांगलं दिसतंय. तर
सांगा ना, चिऊसाठी बनवले आमच्या पौष्टिक लाडू.
चिऊसाठी आमच्या लाडू बनवणार आहे. कसले?
कसलेत मम्मी? काजू बदाम. हा
तर मम्मीने पौष्टिक लाडू बनवलेत, डिंक वगैरे टाकून, म मखाना वगैरे टाकून दिसतात तर एकदम छान.
हा हा. आणि तुम्हाला पण लाडूची जर रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. आमच्या मम्मी गावांना आल्यावर तुम्हाला लाडूची जी काय रेसिपी आहे ती मी युट्यूबच्या ब्लॉगमध्ये शेअर करेन.
ऐकलंच असाल, तुम्हाला पण जर लाडूची रेसिपी पाहिजे असेल तर आम्हाला नक्कीच सांगा, पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये पण टाकेल.
हा आता तुम्ही असा मोबाईल धरलाय ना मम्मी? हम्म आता तसाच.
भेटू उद्याच नवीन ब्लॉगमध्ये. चला मग, राधे राधे.